आष्टा शहरातील सोमेश्वर तलाव सुशोभीकरणाबाबत अजित पवार गटाकडून शरद पवार गटाकडून झालेल्या भ्रष्टाचाराचे आरोप खोडून काढले आहेत. त्यांनी केलेल्या आरोपांचा त्यांनी कागदोपत्री चांगला समाचार घेत सर्व आरोप फेटाळून लावलेत. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रवीण माने, संदीप गायकवाड, संजय सावंत यांनी आपलं मत मांडले. आष्टा शहरात सुरू असणाऱ्या अष्टलिंग देवस्थान परिसरातील तलाव सुशोभीकरणात 5 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप राष्ट्रवादी जयंत पाटील गटाच्या कार्यकर्त्यांनी नुकताच केला होता. अजित पवार गटाचे प्रवीण माने यांनी कागदोपत्री पुरावे देत काम 2 कोटी रुपयांचं झालं असून बिलही फक्त 70 लाख रुपयांचं झालंय, तर 5 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार कसा आणि कोठे झाला? कारखाना तळावरून आदेश आला की हे कार्यकर्ते कोणत्याही पुराव्याविना कोणावरही भाष्य करत आहेत. 38 वर्ष यांच्या हातात सत्ता होती तर यांनी कामे का पूर्ण केली नाहीत? येथील माती चोरल्याचा आरोप असेल तर तो बिनबुडाचा आरोप आहे. येथील झाडं तोडली असतील तर त्या 5000 झाडांची लागवड आणि नियमित जतनाचं काम आम्ही करणार आहोत. माजी जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील आणि पालकमंत्र्यांच्या पाठपुराव्यामुळे हा निधी आम्ही आष्टा शहराच्या विकासासाठी आणला असून यात एकाही रुपयाचा भ्रष्टाचार नसल्याचे प्रवीण माने यांनी यावेळी सांगितलं आहे.
तरी त्यातून एअर जातो, त्यामुळे ती चीर दिसते. असं निकृष्ट काम कुठेही नाही आणि नागरिकांनी येऊन इथं बघावं, पुढाऱ्यांनी इथे काय उपयोग नाही. आणि ते पाण्याचं त्यांनी सांगितलं, स्वतःच्या रानातला चंबर फोडून ज्यानं पाणी पाजलं त्याची जमीन ओलिताखाली गेली.
प्रशिक्षण देऊन द्या त्यांना, चांगलं एखादं प्रशिक्षण द्या, त्यांचे प्रशिक्षण शिबिर भरवा. 5 कोटी 40 लाख रुपयाच्या कामात 5 कोटीचा भ्रष्टाचार झाला. काल कारखान्यावरून आलंय तुम्ही काढून, प्रत्येक पाटलाने स्वतः पाठवलं, हे भाऊ तुम्हाला दाखवतील. 5 कोटीच्या कामात, 5 कोटी 40 लाखाच्या कामात 5 कोटीचा भ्रष्टाचार. अरे काय चाललंय? जनता काय खुळ्यात काढताय का जनतेला? काम झालेलं आहे 2 कोटी 27 लाखाचं, त्यातलं फक्त 74 ते 75 लाख डिटेल आहे, ते भाऊ तुम्हाला डिटेल सांगतील. त्या कामाचं फक्त बिल निघालेलं आहे. 5 कोटीचा भ्रष्टाचार झालाच कसा? अरे कुणाला खोळ्यात काढताय? मग त्यामुळं आमदार साहेबांना आम्हाला एक विनंती आहे की तुमच्या कार्यकर्त्यांना, तुमच्या पदाधिकाऱ्यांना चांगलं एखादं ट्रेनिंग सेंटर द्या. नसेल तर आमच्या स्वखर्चानं आम्ही तुम्हाला त्या ट्रेनिंग त्यांना देतो. ही विरोध करताना तर तात्विक मुद्द्यावर विरोध करा, राजकारण करताना चांगल्या मुद्द्यावर राजकारण करा. असं एवढ्या खालच्या लेवलला राजकारण असत्यात गेले, मला ती अतिशय तिची कीळ येते. एवढ्या खालच्या लेवलला जाऊन तुम्ही राजकारण करू नका. एखाद्या सर्वसामान्य घरातलं, सर्वसामान्य कुटुंबातलं पोरग जनतेत निघालंय, मिक्स झालंय, जनतेत झालंय, नेतृत्व स्वीकारलंय, आष्टानगरीत त्याचं नाव व्हायला लागलंय, त्याचा झंझावत व्हायला लागलाय, हे तुमच्या पोटात पोटशूळ आहे.
आज आपल्या प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या आष्टानगरीच्या अष्टलिंगापैकी एक लिंग या सोमलिंगाच्या समोर असणाऱ्या सोमलिंग तलावाचा विकास झाला पाहिजे, सोमलिंग तलावाचं सुशोभीकरण झालं पाहिजे, हे गेले अनेक वर्ष या आष्टा शहरातील तमाम जनतेची मागणी होती. या आष्टा शहरात होऊन गेलेले स्वर्गीय विलासराव शिंदे साहेब यांचे देखील एक स्वप्न होतं की या शहरामध्ये हा सोमलिंग तलावचा सुशोभीकरण झालं पाहिजे, याचं एक भव्य दिव्य काम झालं पाहिजे. पण विद्यमान आमदार जयंत पाटील साहेब हे करू शकले नाहीत आणि हे स्वप्न शिंदे साहेबांचे पूर्ण करायसाठी आदरणीय निशिकांत दादांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी केंद्र शासनाच्या माध्यमातून 5 कोटी 40 लाख रुपये निधी दिला आणि त्या निधीतून आतापर्यंत 2 कोटी 27 लाखापर्यंत काम पूर्ण झालेलं आहे. आणि हे लोक काय म्हणतात, 5 कोटीचा भ्रष्टाचार झाला, 5 कोटीचा भ्रष्टाचार झाला, 2 कोटी 27 लाखाचं इथं आतापर्यंत काम झालंय आणि बिल फक्त निघले कितीचं दाखवतो तुम्हाला, सगळे कागद घेऊन बोलतो आम्ही, वाढलं काय बोलत नाही. फक्त बिल निघलंय कटिंग होऊन 88,13,000चं बिल आहे, कटिंग होऊन 77,68,000 ठेकेदाराला मिळाले, म्हणजे 2.25 कोटीचं काम झाले, बिल मिळाले 77 लाख आणि भ्रष्टाचार झालाय तुम्ही 5 कोटीचा म्हणताय, ते कुठलं काय? आमदार महोदयांना माझं या पत्रकार परिषदेतून एकच सांगणं आहे की तुम्ही आणि तुमच्या कार्यकर्त्यांनी गणिताचा क्लास लावणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांना एखादं आता भाऊनी सांगितलं तसं ट्रेनिंग द्यावं आणि पुन्हाही खोटं नाटं आरोप करताना पहिला आपल्या बुडाखाली किती आमदार आहेत हे बघणं गरजेचं आहे. आमदार फंडातून या तालुक्यात अनेक कामं झाली आहेत. तुम्ही टक्केवारीवर बोलताय तर तुमची टक्केवारी तुमचा आमदारांचा PA गोळा करत फिरतोय अखंड तालुक्याला माहिती आहे, ह्याच्यावर आम्हाला बोलायला लावू नका आणि आम्ही कुणाच्या बापाला भेट नाही. आम्ही संघर्ष करत करत इथपर्यंत आलेलो कार्यकर्ते आहे.
प्रतिनिधी राहुल वाडकर, NTV news Marathi, Ashta.